श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. एकीकडे पावसाळा सुरू होईपर्यंत धरणातील उपलब्ध पाणीसाठा वापरण्याचं मोठं आव्हान पुणे जिल्हा प्रशासनापुढं उभं आहे. दुसरीकडे पुण्याच्या अनेक भागात गाड्यांपासून ते बंगल्याचं आवार धुण्यापर्यंत सर्रास महापालिकेच्या पाण्याचा वापर सुरू असल्याचं दिसून आलं आहे. बांधकामासाठी प्रक्रियाकृत सांडपाणी वापरणं अनिवार्य आहे, मात्र घरगुती वापरासाठी टँकर आणि बांधकामासाठी नळाचं पाणी वापरलं जात असल्याचं देखील आढळून आलं आहे. पुणेकरांनी पाणी जपून वापरण्यासाठी सजग राहणं हाच एकमेव पर्याय पावसाळा सुरू होईपर्यंत हातात आहे. गेल्या वर्षी पाऊस सुमारे 1.5 महिन्यांनी सुरू झाला आणि जास्त काळ राहिला नाही. प्रशासनानं पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांविरुद्ध कारवाईचा इशारा दिला आहे, पण नागरिकांनी कारवाई होईपर्यंत वाट पाहण्याची गरज नाही, अन्यथा पाण्याची कठीण परिस्थिती ओढवेल एवढं मात्र निश्चित. पुणे विभागातील 10 लोकसभा मतदारसंघात 2 टप्प्यात मतदान होणार आहे. बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मतदान तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे या दिवशी, तर मावळ, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात मतदान चौथ्या टप्प्यात 13 मे या दिवशी होणार आहे. परवा 19 तारखेपर्यंत बारामती मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असून 20 तारखेला या अर्जांची छाननी होणार आहे. 22 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. 7 मे रोजी मतदान तर 4 जून रोजी मतमोजणी होऊन अधिकृत निकाल जाहीर होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर प्रथमच होत असलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीत त्याच पक्षाच्या दोन्ही गटांचे उमेदवार एकमेकांविरुद्ध उभे टाकल्यानं ही निवडणूक अतिशय चुरशीची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटातर्फे सुनेत्रा पवार या बारामतीच्या निवडणूक रिंगणात आहेत, तर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांनी त्यांना आव्हान दिलं आहे. पुणे जिल्ह्यात 81,27,019 मतदार असून त्यामध्ये 42,44,314 पुरुष आणि 38,82,010 स्त्री मतदार आहेत. दिव्यांग व्यक्तींचा मतदान प्रक्रियेत सहभाग वाढवणं आणि त्यांना सुलभरित्या मतदान करता यावं यासाठी PWD ॲपची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व पात्र मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क जरूर बजवावा असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी पुणे शहरातील मोठ्या 35 गृहनिर्माण सोसायट्यांमधून मतदान केंद्र उपलब्ध करून दिले जाणार आहेत. देशात प्रथमच अशा प्रकारचा प्रयोग राबवण्यात येत आहे. अनेक मोठ्या सोसायट्यांमधून मतदानाची टक्केवारी खूपच कमी असल्याची आकडेवारी गेल्या निवडणुकीत दिसून आली होती. त्याची कारणं शोधताना इथल्या मतदारांना जवळच्या परिसरात अथवा त्यांना सोयीचं ठरेल अशा ठिकाणी मतदान केंद्र उपलब्ध नसणं, ऐनवेळी मतदान केंद्र शोधासाठी होणारी धावपळ आणि त्यातून या मतदारांमध्ये मतदान प्रक्रियेविषयी निर्माण होणारी अनास्था लक्षात आली. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत या सोसायट्यांमधूनच मतदान केंद्र उपलब्ध करून देण्याची संकल्पना मांडण्यात आली आणि आता ती प्रत्यक्षात येत आहे.
पुणे जिल्ह्यातील उन्हाळी पिकांखालील सरासरी क्षेत्र 11,094 हेक्टर आहे. त्यापैकी 9,110 हेक्टर म्हणजे सरासरीच्या 82% पेरणी पूर्ण झाल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे यांनी दिली. सुधारित ई पीक पाहणी ॲपच्या तिसऱ्या आवृत्तीसाठी यंदा उन्हाळी हंगामात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील एक तालुका अशा 3032 गावांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्याचा समावेश आहे. जलवायू आणि ध्वनी प्रदूषण होत असल्याप्रकरणी पुणे त्याचबरोबर पिंपरी चिंचवड परिसरातील सुमारे 275 रेस्टॉरंट्स, हॉटेल आणि क्लब चालकांना राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळानं नोटीस पाठवली आहे. मोठ्या हॉटेल चालकांनी आपल्या उपहारगृहातून बाहेर येणाऱ्या सांडपाण्यावर योग्य ती शुद्धीकरण प्रक्रिया करणं आवश्यक असताना त्यापैकी एकाही हॉटेलमध्ये सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प नसल्याचं एका सर्वेक्षणात आढळून आलं. सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला घेरा सिंहगड हद्दीतील सांबरेवाडी थोपटेवाडी इथं विनापरवाना सागाची 9 झाडं तोडणाऱ्या शेतकऱ्याला वन विभागानं येत्या पावसाळ्यात 100 सागाची झाडं लावण्याची शिक्षा सुनावली आहे. मोर्शी तालुक्यात विकास कामांच्या नावाखाली बेकायदेशीर वृक्षतोड केल्याबद्दल संबंधितांकडून 8 लाख रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. विकास कामाच्या नावाखाली एका विकासकानं मुळशी तालुक्यात अंदाजे 800 झाडांची बेकायदेशीर तोड केल्याची तक्रार तालुक्यातील भरे इथल्या वन विभागाच्या कार्यालयात दाखल झाली होती. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.